राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर तथा विद्यमान शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या वाढदिवसानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. अ, माझ्या मागे पाहू शकता आपण, हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. अ, एक सामाजिक उपक्रमाचा स- सप्ताह जो आहे तो आयोजित करण्यात आलाय. नेमकं काय, अ, कशा पद्धतीने या ठिकाणी रूपरेषा असणार आहे त्या कार्यक्रमांची, ती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. अ, फजलभाई, कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे? अजितदादा त्याचबरोबर योगेश भाईंच्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले, काय रूपरेषा असणार आहे, काय कार्यक्रम आहेत?
नमस्कार. पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा येत्या बावीस जुलैला वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर आणि शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय योगेशजी बहल साहेबांचा येत्या चौदा जुलै रोजी वाढदिवस आहे. आणि या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सालाबादप्रमाणे यंदाही विविध कार्यक्रमाचा आम्ही सप्ताह आयोजित केलेला आहे. आणि या सप्ताहाच्या कार्यक्रमाची सुरुवात उद्या तेरा तारखेला या ठिकाणी महेशनगर चौपाटी चौकामध्ये हॅपी स्ट्रीट झुंबा या इव्हेंटच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आजकाल त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठंतरी लोक की आपलं त्या ठिकाणी मैदानी खेळ असेल किंवा व्यायाम असेल ह्यापासून लांब होत चाललेले आहे. म्हणून एक जनजागृती होण्यासाठी आम्ही हे सर्व प्रभागातील नागरिकांसाठी, त्याचप्रमाणे या शहरातील सर्व नागरिकांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी आम्ही हॅपी स्ट्रीट झुंबाच्या कार्यक्रमाचं आयोजन उद्या महेशनगर या ठिकाणी सात ते नऊच्या दरम्यान करण्यात आलेले आहे. माझी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे या प्रभागामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित करणार आहे. बी डी किल्लेदार उद्यान वल्लभनगर, त्याचप्रमाणे स्वर्गीय राजेश बहल उद्यान वल्लभनगर या ठिकाणी उद्या दहा वाजून दहा मिनिटांनी वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे एकोणीस तारखेला इंद्रायणी नगर संत ज्ञानेश्वर बॅडमिंटन हॉल या ठिकाणी जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर एकोणीस आणि वीसला आचार्य अत्रे रंगमंदिरच्या बेसमेंटमध्ये त्या ठिकाणी जिल्हास्तरीय कॅरमच्या स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहे. आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आजकाल त्या ठिकाणी अनेक तरुण बेरोजगार आहेत, त्या ठिकाणी नोकऱ्या नाही, त्यामुळं ह्या सर्व आमचे जे तरुण युवक असतील, युवती असतील यांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही भारतीय जैन संघटनेच्या ही शाळा आहे जी संत तुकाराम नगरमध्ये, त्या ठिकाणी आम्ही येत्या रविवारी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आम्ही त्या ठिकाणी जॉब फेअर म्हणजे रोजगारांचा मेळावा आयोजित केलेला आहे आणि मग त्या ठिकाणी आरोग्य शिबिर असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, असे वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदरणीय योगेशजी बहल साहेब आणि अजितदादांचा या दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचा सप्ताह आम्ही आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
निश्चितच आपण पाहतोय पूर्ण तयारी झालेली आहे. अ, काय एकंदरीत नागरिकांना आव्हान असणार आहे, कुठपर्यंत तयारी आले, कशा प्रकारे जे आहे तुम्ही नागरिकांपर्यंत हे सगळे अ, जे सामाजिक उपक्रम आहे ते घेऊन पोहोचणार आहात?
आम्ही त्या ठिकाणी हे जे कार्यक्रमाचं आप- रूपरेषा आपल्यासमोर मांडलेली आहे ते प्रेसच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. त्याचप्रमाणे सोशल मीडिया असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, हे जे सोशल मीडियाचे वेगवेगळे माध्यम आहे, या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना आम्ही आवाहन करतोय की आपण या सर्व अ, समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये आपण सम सहभागी होऊन त्या ठिकाणी या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे, असे मी आपल्या माध्यमातून सर्व या शहरातील नागरिकांना, जनतेला आवाहन करत आहे.
अ, निश्चितच आपण पाहतोय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचा सप्ताह जो आहे तो आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने मोठी तयारी देखील झाली. उद्याच म्हणजे अ, रविवारी या ठिकाणी आपण पाहतोय अ, झुंबाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.